पुणे वसिम शेट न्यूज महाराष्ट्र न्यूज आणि फर्स्ट न्यूज मी कासिम शेट गुरुपूर्व संधी आहे अर्थ अर्थव्यवस्था बळकट करण्याच्या दृष्टीनं तुलनेत हा जो जनसमुदाय आहे या जनसमुदायाला बौद्धिक संपदा हा आणि जे प्रदेशाचे किंवा जिल्ह्याचे असतात भारत <गयाँ> हा जगातील सर्वात तरुण देश असणार आहे म्हणजे याची जी, जी जनसंख्या आहे आपल्या देशाची ती सत्तर टक्के त्यातील सत्तर टक्के सातकारांची काही बसून तयार झाले होते कर्ज न मिळेल किंवा अशाही गोष्टी झाल्या आणि त्याला आत्महत्येचं काहीतरी कारण तिथं झालं आणि त्या दाम्पत्याने

दुसरं अध्यावत तंत्रज्ञान जसं इतर देशांच्या शेतकऱ्यांना उपलब्ध आहे तसंच माझ्या शेतकऱ्यांनासुद्धा आमच्या देशातल्या सु शेतकऱ्यांनासुद्धा ते उपलब्ध असलं पाहिजे आज ते उपलब्ध नाही म्हणजे सोयाबीनमध्ये जिनॅटिक इंजिनिअरिंग नाही जिनॅटिक मॉडिफिकेशन्स नाही तुम्ही सगळे सोयाबीनचे शेतकरी आहे तिकडे कापसामध्ये फक्त बोलगाट टूपर्यंतच आपण आलेलो आहे तिकडे टमाट्यामध्ये भाजीपाल्यामध्ये याच्यामध्ये त्यांनी जिनॅटिक इंजिनिअरिंगचे नाही किमान काही तर प्रयोग आणि चाचण्या ह्या सुरू ठेवायला पाहिजे आता शेती हा राज्याचा विषय आहे मग राज्य सरकारनी ह्या चाचण्या आणि प्रयोगशा चाचण्या आणि प्रयोग हे सुरू करायला काय हरकत आहे ते आपण एन्व्हायरमेंटल रिलीज द्यायचा की नाही किंवा कमर्शियल रिलीज द्यायचा की नाही हे नंतर ठरवता येईल पण आज सगळ्यांनी प्रयोग आणि चाचण्या ह्या मोकळ्या केल्या पाहिजे त्याच्याशिवाय तुम्हाला काही धोरणामध्ये बदल पाहिजे धोरणाने बिघडलेल्या गोष्टी अर्थसंकल्पीय तरतुदींनी दुरुस्त होऊ शकत नाहीत धोरणामध्ये बदल पाहिजे आणि धोरण काय पाहिजे तर तंत्रज्ञान आणि बाजारपेठेचं शेतकऱ्याला स्वातंत्र्य असावं आताच्या इतर ज्या शेतकरी संघटना आहे तर राजू शेट्टी असते रविकांत यांची दशा दिशा आणि भूमिका या संदर्भात कसं पाहता नाही ते आता लवकर शा शाळा सोडून गेलेले विद्यार्थी आहेत त्याच्यामुळे ते, ते मागण्या करतील म्हणणं नाही मांडणार म्हणजे कर्जमाफी द्या मग कर्जमाफी यावर्षी कर्जमाफी दिली तर दुसऱ्या दुसऱ्या दिवशी कर्ज होणार नाही आहे का सात बारा मुख्यमंत्री म्हणतात सात बारा कोरा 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 कसा करणार आहेत म्हणजे त्याला धोरण बदलायला लागणार आहे बजेटरी अलोकेशननी त्याचा सात बारा कोरा होऊ शकत नाही हे आमचं म्हणणं आहे आणि जर का आता आंदो, आंदोलन चालू आहे तंत्रज्ञान सत्याग्रह जे आहे त्याचा आग्रह आम्ही करतोय त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे अद्ययावत तंत्रज्ञान तुमचं जोपर्यंत आता सरकारकडे मक्यासाठीच एक अप, अप्लिकेशन पडलं आहे बाहेरचं त्याच्यावर त्यांनी विचार केला पाहिजे म्हणजे हे लोक आम्हाला तंत्रज्ञान देणार नाहीत एका तंत्रज्ञानानं ना, इलेक्ट्रिसिटीचं तंत्रज्ञान तुमच्या जवळ आलं त्या एका तंत्रज्ञानानं अख्खा अख्खं बदलून टाकलं ना किती लोकांच्या हाताला काम दिलं तेव्हा तंत्रज्ञान आल्याशिवाय म्हणजे बौद्धिक संपदेचा वापर केल्याशिवाय तुमची अर्थार्जनाची साधनं बळकट होऊ शकत नाहीत तर संपत्ती कर संपत्ती निर्माण करणार करणारे जे लोक आहेत ते साठ टक्के लोक तिथं ग्रामीण भागामध्ये पडलेले आहेत त्यांच्या त्यांचंच कौशल्य वापरून आजही आपण त्यांना जे आज कौशल्य आहे नवीन कौशल्य त्यांना देण्याची गरज नाही आज जे कौशल्य त्यांच्याकडे आहे त्या कौशल्याचा वापर करून आपण ह्या सगळ्या वाहनांचं मूल्यवर्धन करू शकतो